Raigad सम्राट, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
सुने झूठा मान गुमान, दो दिन के थाट है, दो दिन की शान. सुन भजले हरी हरी, सर्वनाश के मूल है ये सब भोग विलास, सर्वनाश के मूल है ये सब भोग विलास. असा म्हणजे सुदामा बोलतो का श्रीकृष्णाची भक्ती करा, हे सर्व भोगविलास सर्व नाशाचं मूळ आहे. म्हणून मी सांगतो सगळ्यांनी दारू पिऊ नका, कोणी जास्त दारू पिऊ नका, देवाचं भजन करा. सर्व नाश के मूळ है ते सब भोग विलास, सुनले हरी हरी भजले हरी हरी, ए मूरख भजले हरी हरी. म्हणजे श्रीकृष्णाची भक्ती केल्यावर हे साध्य होतं, श्रीकृष्णाची म्हणजे देवांची. तसेच हे देव आता बघा माझ्या पाठीशी आहेत, माझ्या घरातले लोक नाही पण गावातले आहेत संपूर्ण. त्यांनी सांगितलं गोंधळी मला तुम्ही कुठेही न्या, पण आता अलिबागला न्यायला म्हणजे त्यांना खर्च आहे, तर मी एकटाच जाऊन, कारण देवानेच मला बुद्धी दिली आहे असंच मी समजेन. हां, तर हे यांच्यावर आता मी अर्ज केलेला आहे, कारण आता 28 तारखेला परत सुनावणी आहे. त्या सुनावणी वेळेत त्यांनी सन्माननीय उपजिल्हाधिकारी दत्तात्रय नवले साहेब यांनी मला सांगितलं यांना प्रत्येकाला एक एक फाईल दे, विक्रांत गिरीश संसार यांचे वकील येते आणि त्यांना एक दे, आणि परशुराम सीताराम गुंडली यांना दे, आणि त्यांचं पण मागणं, त्यांचं पण काय आहे ते 28 तारखेला मागवलं आहे. त्या अनुषंगाने कारवाई होईल. या गरीब सुदाम्याला आता दत्तगुरू म्हणजेच साक्षात दत्तात्रय नवले साहेब हे नक्कीच न्याय देतील अशी मला आशा आहे.
समोर येण्यामागचं कारण काय?
नमस्कार पत्रकार मित्रांनो व माझ्या गरीब शेतकरी बांधवांनो, पोलीस डिपार्टमेंटतील देवतांनो, कारण मी ही लढाई मौजे वावंजे सर्वे नंबर 123-2 जमीन फसवणूक प्रकरण दिनांक 29/7/2020 रोजीच्या खरेदी खतात झाल्या कारणाने लढत आहे. मी आजारी असल्या कारणाने व माझ्या बहिणींच्या मुलांचे लग्न असल्या कारणाने मी मौजे वावंजे तालुका पनवेल जिल्हा रायगड सर्वे नंबर 123-2 या जमिनीची जमीन विक्री केली होती माझी, मला रजिस्टर वाटणीपत्राने आलेली, पण मी आजारातून बराच होणार नाही असं समजून आमच्या गावातील नतभ्रष्ट लोकांनी, म्हणजे नेते, तो आता नेता बनतो, असा त्या नतभ्रष्ट नेत्याने सर्व अधिकारी वर्गाला, त्यात भूमी अभिलेख कार्यालय उपअधीक्षक असेल व त्याचे सहकारी, तहसीलदार व त्याचे सहकारी या सर्वांना मोठी लाच देऊन का हा माणूस आजारातून वाचणारच नाही, आजारातून बराच होणार नाही असे समजून सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल, सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने मी काकांची देखील महामार्गाच्या कडेची 300 फूट 100 मीटर रुंदीच्या उत्तरेकडील जमीन आताची किंमत 4 कोटी रुपयांची विक्री केली आहे, हे असा सातबारा केले होते. पण मी आजारातून बरा झाल्यानंतर माझे दैवत सन्माननीय शैलेश मेहता साहेब यांनी मला माझे अन्नदाते जे. के. पाटील साहेब, राज्यमंत्री सचिन भाऊ आहेर साहेब यांच्या सांगण्यावरून प्रकाश म्हात्रे व माझ्या कंपनीतील व्यवस्थापनीय श्रीमती जयश्री काटकर मॅडम यांनीही मला खूप मदत केलेली आहे. त्यांनी मला 2.5-2.75 वर्षानंतर परत कामावर घेतलेलं आहे व मला ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने सुदाम्यावर माया केलेली आहे त्याप्रमाणे सर्व माझ्या डिपार्टमेंटचे लोक असू द्या, त्यात बक्कम साहेब, येवले साहेब, भांगले साहेब, माझ्या डिपार्टमेंटचे लोक दिनेश पाटील, अशोक पाटील, शरद पाटील आताचे लीडर, आताचे अनिल जितेकर साहेब, JS आहेत ते, प्रकाश म्हात्रे त्यावेळचे व सर्व कमिटी यांनी मला खूप मदत केलेली आहे व करत आहेत. या सर्वांच्या प्रयत्नामुळे मी ही लढाई एकटा असूनही लढत आहे, पण त्यांचं मला पाठबळ आहे. या कामी पोलिसातील दैतांनी सन्माननीय कलेक्टरच म्हणेल, कलेक्टर साहेब आहेत ते रायगडचे देवतुल्य सोमनाथजी घारगे साहेब यांनी मला गोंधळी तुम्ही विजयी व्हाल. तसेच माझ्या आंदोलनाला सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर नितीनजी ठाकरे साहेब, राजपूत साहेब, सुरेश खरात साहेब या सर्वांनी मदत केलेली आहे. तसेच नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब छावा यांनी मला माहिती अधिकार मिळण्यासाठी खूप मदत केलेली आहे. तसेच तालुका पोलीस स्टेशनचे आणि पोलीस उपायुक्त कार्यालय यांच्या प्रशांत साहेब पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 हे सुद्धा मला मदत करीत आहेत. त्या अगोदर वरिष्ठ पोलीस निरीक्षक दौंडकर साहेब यांनी तिथे मिटिंग लावली होती. त्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं की जमीन हडप श्री परशुराम सीताराम गोंधळी यांची आहे, तर तक्रार अर्ज हे त्यांनी करायला हवेत. ते मोठे करारी होते, पण त्यांनी मला सांगितलं का गोंधळी तू अर्ज करून फायदा नाही, तुझ्या भावानी जो अखत्यारी आता बनला आहे सुनील परशुराम गोंधळी याने व परशुराम सीताराम गोंधळी याने अर्ज करायला पाहिजे. तसेच सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कातबाने साहेब त्यावेळी तेही माझ्या पाठीशी होते. या सर्वांनी मला देवासारखी मदत केलेली आहे व त्यांच्या पाठबळामुळेच त्यावेळी कातबाने साहेब होते. त्यावेळी माझ्यावरच उलटी केस विजय तलेकर साहेब यांनी व संतोष कचरे यांनी चुकीचं काम केलं होतं, त्यांनीच माझ्यावर केस केली. मग त्यांनी सांगितलं का नामदेव गोंधळीकडे एवढे पुरावे आहेत का तुम्ही त्या जळून जाल त्यांच्या फाईलमध्ये. सध्या आता माझ्याकडं 80 पानांची एक अशा 60 फाईल्स जमा आहेत, कारण माझे 6 वकील मॅनेज झालेले आहेत, सहा वकील मॅनेज केलेले आहेत व ते काही करतात. आतासुद्धा आता विद्यमान वकील तांबले साहेब यालासुद्धा मॅनेज केलेलं आहे, कारण 5 महिन्यापूर्वी त्यांनी जे खरेदी खताचे दस्त, वाटणीपत्राचा नकाशा, चुकीचा आकारफोड हे याच्यासाठी अर्ज केला होता. आणि परत आता ते काय सांगतात या सुनावणीला 15 तारखेला आपण त्यांच्याकडे खरेदी खताची दस्त मागूया. म्हणून त्यांना सांगितलं, अरे तुम्ही अगोदर 5 महिन्यापूर्वी जे त्यांनी डॉक्युमेंट दिलेले नाही ती मागा. म्हणून आता माझी सुनावणी सन्माननीय उपजिल्हाधिकारी दत्तात्रय नवले साहेब यांच्या कोर्टात सुरू आहे. भूमी अभिलेख कार्यालयाच्या वरच्या बाजूला बांटी हायस्कूलच्या इथं नवीन पनवेल येते. पण ते माझ्यासाठी देवासारखे धावलेले आहेत आता, कारण मला त्यांच्याकडून खूप आशा आहेत. आणि ते ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे माराम शेठ, जी.आर. पाटील साहेब, अनिल ढवळे साहेब हे तर पाठीशी आहेत, त्यांना मी ब्रह्मा विष्णू महेश असं म्हटलेलं आहे. पण आता साक्षात दत्तगुरू म्हणजे दत्तात्रय नवले साहेब हेही माझ्या पाठीशी आहेत. ते या गरीब सुदामेला न्याय देतील अशी आशा निर्माण झाली आहे. तर दुसऱ्या सुनावणीवेळी माझे काका श्री परशुराम सीताराम गोंधळी हे मला बोलले, तू बॅनर लावून लावून दमशील. त्याने मी बोललो, अरे काका मी कसा दमेन, कारण माझ्या पाठी माझे मालक आहेत. 1 लाख रुपयाचा चेक मला ते पाठवतात ट्रान्सफर. जशी द्रौपदी आईची, माझ्या द्रौपदी मातेची लज्जारक्षण श्रीकृष्णाने केलेले आहे, असा हात केल्यावर बेल्टसारखा वरून साडी येत होती आणि तिची लज्जारक्षण करत होते, त्याप्रमाणे माझे मालक लज्जारक्षण करत आहेत. माझ्या पण इथं 3 बेल्ट आहेत. एक बेल्टमधून IDBI खात्यात 60,000 रुपये येतात. एका बेल्टमधून माझ्या बॅनरवाल्या लोकांसाठी 12,000 रुपये येत आहेत. एका बेल्टमधून माझ्या PF खात्यात 8,500 रुपये जमा होत आहेत. असे माझे मालक माझ्या पाठीशी असल्यावर मी कशाला जमेन? पण मालक माझ्या पाठीशी असल्यामुळंच हे मी करत आहे. त्यांना सांगितलं तर मी, आणि त्यांनी मग सांगितलं का आम्ही आमची जमीन द्यायला तयार आहोत. तर मी त्यांना सांगितलं दत्तात्रय नवले साहेब यांच्या समोरच, साहेब यांना आता जमीनच राहिलेली नाही, कारण त्यांची जमीन तर श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर झालेली आहे व त्यांना जो केलेला आहे तो मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केलेला आहे, वाढीव सातबारा. त्यांना आता जमीन हा आहे, हे दिसत आहे. हा सातबारा तर माझ्या जमिनीचा आहे, दक्षिणेकडील जमिनीचा. त्यांची उत्तरेकडील जमीन 17.70, 1 गुंठा वर्कस, 0.65 पोट खराबा. हे तर सातबारा मी उपोषण केल्यानंतर 2 वर्षांनी बंद केलेला आहे आणि त्याचे संपूर्ण अपील अर्ज चालू आहेत. हे मी का करत आहे, तर माझ्या पाठीशी माझे दैवत शैलेशभाई मेहता साहेब व माझी कंपनी व्यवस्थापन माझ्या पाठीशी असल्यामुळं. हां, तर आता सदर फसवणूक ही सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेस, तलाठी खोटा रिपोर्ट 25/1 रोजीचा व मंडल अधिकारी यांनी 6ला नोंद न घेता फक्त फेरफाराचा दिनांक बदलून केलेला आहे, त्या सर्वांची बदली केलेली आहे. पण मला या सुदाम्याला मदत केलेली आहे खूप पोलिसातील दैवतांनी. मी असं म्हणेन, कारण का हा सुदामा भजन गातो. कारण सुदाम्याच्या पत्नीकडे चक्रधर हा ब्राह्मण आला होता. त्यांनी सांगितलं का सुदामाला पण मी माझ्याबरोबर नेतो, कविता बोलल्यावर राजा त्यांना बक्षीस देईल, मला जशी बक्षीस दिलं तसं. तर ते गेले.
सुन राजा.
तर त्यांनी सांगितलं का सुदामा तूही बोल. जर त्याची स्तुती केल्यावर चक्रधर स्वामीला एक थैली दिली तर बोल. तर त्यांनी सांगितलं सुदामाने का मी आत झुटी प्रशंसा करणार नाही.
सुन राजा.
सुन राजा अब.
सुन राजा.
तर मी अशी झुटी प्रशंसा करणार नाही. तर हे थाटमाट चाललेलं आहे भोगविलास के.